तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, मा जिजाऊ, मा रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अगोदर अभिवादन करतो आणि माझ्या मतदारांनी मला जे मतदान केलं त्यांचेही आभार मानतो. काल काउंटिंग चालू असताना मला चक्कर आली. चक्कर आल्यानंतर तेथील माझ्या सहकारी मित्रांनी आणि प्रशासकांनी मला तेथून ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन जाऊन कोरडे डॉक्टरांकडे नेलं कलावती हॉस्पिटलला. तिथे माझी त्यांनी सगळी ट्रीटमेंट केली, माझ्या सगळ्या तपासण्या केल्या. त्या तपासण्या केल्यानंतर माझे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले आणि एका घंट्यानंतर मला त्यांनी सुट्टी दिली. पण मी सकाळी आज जेव्हा उठलो झोपेतून, वर्तमानपत्रात मी जेव्हा बघितलं तर अफवा सगळ्या पसरवलेल्या बातम्या आल्या की मला कमी मतदान पडलं म्हणून मला हृदयविकाराचा झटका आला, असं मला वर्तमानपत्रातून माहिती झाली. त्याच्यामुळं मला हा खुलासा करणं जरुरी होता की मी सुखरूप आहे आणि प्रभाग क्रमांक 16च्या जनतेसाठी मी सदैव त्यांच्या सेवेत हजर आहे आणि सगळ्यांचे परत एकदा मी आभार मानतो. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला 2559 मतदान दिले. परत एकदा त्या मतदार राजाचे आभार मानतो.